नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच स्पर्धा परीक्षेमध्ये विचारला जाणारा हा प्रश्न आज या ठिकाणी आपण घेणार आहोत, चौकोन मोजणे. तर या ठिकाणी सरळ सोपी एक ट्रिक आहे, त्या ट्रिकने आपण या ठिकाणी जाणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी बरेच चौकोन या ठिकाणी दिसत आहेत, ते आपल्याला मोजायचे आहेत. तर त्यासाठी आपण सुरुवातीला या ठिकाणी अशी नंबरिंग देऊन घ्यायची, 1 2 3 4. ज्याप्रमाणे आडवी दिली त्याप्रमाणे उभीसुद्धा द्यायची. या ठिकाणी 1 आहे, त्यामुळे आपण याखाली 2 घेऊ, इथं 3 घेऊ. आता आपल्याला दिलेले जे नंबर आहेत ते त्यांची बेरीज करायची आहे, आपण ती बेरीज करूया. 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10. या ठिकाणी 1 आणि 2 3, 3 आणि 3 6. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला हे 10 आणि हे 6 यांचा या ठिकाणी गुणाकार करायचा आहे. यांचा गुणाकार 10 सक 60 येतो आणि वर दिलेल्या आकृतीमध्ये एकूण चौकोनाची संख्यासुद्धा 60 असणार आहे. अशा पद्धतीने अगदी कमी वेळेमध्ये आपण चौकोन मोजू शकतो. धन्यवाद.